नमस्कार, माझ्या Stitch and Grow with Punam या यूट्यूब चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी पूनम तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मी तुमच्यासाठी लग्नसराई विशेष ही सिरीज घेऊन आले होते. तर आज मी असं ठरवलं आहे की ती सिरीज आपण फक्त पाच दिवसांची ठेवायची, कारण माझ्याकडे थोडा कामाचा लोड वाढलेला आहे, तर त्यामुळे आपण पाच दिवसांची ही सिरीज ठेवणार आहोत. तर आपण या सिरीजमध्ये पाहिलं की मोठा जो पोटला बॅग असतो तो कशा पद्धतीने शिवायचा, तो शिवून अशा पद्धतीने घेऊ शकतो आणि आपण रिटर्न गिफ्ट म्हणून देऊ शकतो. त्यानंतर ओटीचा बटवा असतो, त्यानंतर ताटावरचा रुमाल, त्यानंतर पोटली बॅग जी आपण आपल्या आउटफिटवर घेऊ शकतो मॅचिंग बनवून. आणि आज आपण शेवटचा दिवस म्हणजे पाचवा दिवस, तर त्या पाचव्या दिवसामध्ये मी तुमच्यासाठी रुखवतासाठी तोरण जे असतं ते कशा पद्धतीने बनवायचं, तर हा व्हिडिओ मी डिटेलमध्ये घेऊन आले आहे. इथे मी तुम्हाला दाखवते. तर अशा पद्धतीचं जे आहे ते तोरण बनवलेलं आहे मी. इथे मी लटकन्स लावलेले आहेत आणि हे दोन शेडमध्ये इथे तोरण बनलेलं आहे. मला इथे मॅचिंग जी आहे ती काट्स पण मिळाले होते, त्यामुळे इथे आपला तोरण जे आहे ते व्यवस्थित रेडी झालेलं आहे. ते पाहू शकता तुम्ही किती सुंदर असं तोरण रेडी झालेलं आहे. तर हे कशा पद्धतीने शिवायचं याचा डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. तर हा व्हिडिओ अगदी कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. मी याच्यानंतर पण तुमच्यासाठी असेच व्हिडिओ घेऊन येत राहील, नवनवीन Blouse वगैरे, ड्रेसचे वेगवेगळ्या पद्धतीचे जे ड्रेस Blouse जे असतील ना माझ्याकडे येतील ते मी तुमच्यापर्यंत घेऊन येत राहील. Thank you.
चला तर स्टिचिंगला सुरुवात करूया. इथे तुम्ही पाहू शकता मी गोल्डन लेस घेतलेली आहे, त्याचा उपयोग मी तुम्हाला नंतर व्हिडिओमध्ये सांगेन. त्यानंतर आपल्याला इथे काठ घ्यायचे आहेत, आपल्या दरवाजाच्या रुंदीनुसार काठ घ्यायचे आणि त्यामध्ये एक इंच एक्स्ट्रा मार्जिन वाढवायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मी डबल फोल्ड करून वीस इंचाचे काठ घेतलेले आहेत, म्हणजे एकोणचाळीस इंच माझ्या दरवाजाची रुंदी आहे आणि एक इंच त्यामध्ये मी ॲड एक्स्ट्रा मार्जिन घेतलेला आहे. त्यानंतर उंची जी आहे काठांची चार इंच घेतलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त इथे करू शकता. त्यानंतर त्याच मापाप्रमाणे आपण अस्तर इथे घेतलेला आहे. त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता पंचकोनी आकाराचे असे कापड कट करून घेतलेलं आहे, त्याचं मार्किंग जे आहे ते इथे मी लिहून दिलेलं आहे. तर चार इंच वरच्या साईडला, दोन्ही साईडला साडेतीन साडेतीन आणि मध्ये जो आहे तो साडेपाच, अशा पद्धतीने मी आठ जे आहेत अस्तर कट करून घेतलेत आणि आठ जे आहेत ते मेन पीस कट करून घेतलेले आहेत. हे मरून कलरचे घेतले. त्यानंतर कलर कॉन्ट्रास्ट म्हणून मी ग्रीन कलरचं कापड घेतलेलं आहे आणि त्याला अस्तर घेतलेलं आहे. तर वरच्या साईडला तीन इंच, मध्यभागी साडेचार इंच, दोन्ही साईडला अडीच अडीच इंच, म्हणजे आपण जे मरून कलरचं पंचकोनी कापड कट करून घेतलं त्याच्यामध्ये सगळ्या साईडला एक एक इंच आपण कमी करून इथे मार्किंग करून घेतलेलं आहे आणि हे पण आपल्याला आठ जे आहेत ते कापड कट करून घेतलेले आहेत. इथे तुम्ही पाहू शकता ग्रीन कलरचे आहेत ते मेन पीस आहेत आणि त्याला स्काय ब्लू कलरचं अस्तर जे माझ्याकडे अवेलेबल होतं ते.
आता आपल्याला प्रत्येक मेन पीसला इथे अस्तर जॉईन करून घ्यायचं आहे, तर ते कशा पद्धतीने घ्यायचं ते तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. सर्वात आधी मी मेन पीस घेतलं, त्याच्यावरती अस्तर ठेवून घेतलेलं आहे आणि त्याच्या सर्व कडेला आपल्याला पाव पाव इंचावरती मार्किंग करायचं आहे. सर्व कडेला म्हणजे वरच्या साईडला नाही, दोन्ही साईडला आणि बॉटम साईडला, बॉटम साईडच्या दोन्ही साईडला आपल्याला पाव पाव इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला त्याच्यावरती शिलाई द्यायला बरं पडेल. इथे थोडं पेशन्सने काम करावं लागतं, कारण जर कुठे पुढे मागे झालं तर ते चांगलं दिसत नाही मार्जिन. त्यामुळे इथे व्यवस्थित इथे पाव पाव इंचावरती मार्किंग करायचं, त्याला आपल्या स्केलने जोडून घ्यायचं आणि त्याच्यानंतर त्याच्यावरतीच आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता मी व्यवस्थित सर्व साईडला पाव पाव इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे अस्तरला. आता मेन पीस आणि अस्तर जे आहे ते अशा पद्धतीने ठेवून आपल्याला कडेला शिलाई देऊन घ्यायची आहे जिथे आपण मार्किंग केलेलं होतं. इथे मी व्यवस्थित शिलाई देऊन घेतलेली आहे जिथे आपण मार्किंग केलं होतं. त्यानंतर सर्व कॉर्नर जे आहेत ते अशा पद्धतीने कट करून घेतले, म्हणजे आपल्याला अस्तर आणि मेन पीस जे आहे ते पलटवण्यासाठी इझी पडेल. इथे आपण अस्तर जे आहे ते व्यवस्थित पलटवून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने कॉर्नर जे आहेत ते आपल्याला बाहेर काढून घ्यायचे आहेत. आपल्याकडे पेन्सिल वगैरे काही जे अवेलेबल असेल त्याने अशा पद्धतीने कॉर्नर बाहेर काढून घ्यायचे आहेत. इथे जसं आपण मरून कलरचं जे पीस आहे ते मार्किंग करून घेतलं होतं तशाच पद्धतीने आपल्याला दुसरं ग्रीन कलरच्या ह्याच्यावरती मार्किंग करून घ्यायचं आहे आणि ते पण सेम शिलाई देऊन आपल्याला परतवून घ्यायचं आहे.
याच पद्धतीने आपल्याला आता राहिलेले जे पीस आहेत ते सर्व पीसना शिलाई देऊन रेडी करून घ्यायचं आहे आणि पलटवून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता मी सर्व जे पीस आहेत ते इथे रेडी करून घेतलेले आहेत आणि त्यांना इस्त्री पण देऊन घेतलेली आहे. त्यानंतर अशा पद्धतीने मरून कलरचं पीस जे आहे ते मध्यातून फोल्ड करायचं, त्यानंतर ग्रीन कलरचं पीस पण मध्यातून फोल्ड करायचं. ग्रीन कलरचं पीस जे आहे ते मरूनवरती ठेवायचं आणि त्याला कडेने अशा पद्धतीने शिलाई देऊन घ्यायची आहे. आणि सेम सर्व जे आहेत आपल्याला ते अशा पद्धतीनेच रेडी करून घ्यायचे आहेत. इथे आपण सुरुवातीला जी गोल्डन कलरची लेस घेतली होती ती आपल्याला याच्यावरती अटॅच करून घ्यायची आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता मी कशा पद्धतीने आणि कुठेही गोल्डन कलरची लेस जी आहे ती लावून घेत आहे. तुमच्याकडे याच्यापेक्षा काही युनिक आयडिया असेल तर ती देखील तुम्ही इथे वापरू शकता. इथे तुम्ही पाहू शकता मी सर्व जे आठही कापड होते ते अशा पद्धतीने अटॅच करून घेतले आणि त्याच्यावरती लेस देखील लावून घेतलेली आहेत. फारच सुंदर आणि फिनिशिंगने रेडी झाले आहेत. त्यानंतर आपल्याला काठ घ्यायचे आहेत आणि काठांवरती मार्किंग करून घ्यायचं आहे.
सर्वात आधी आपल्याला कडेला इथे पावणे दोन इंचावरती मार्किंग करायचं आहे. तर त्या पावणे दोन इंचामधला अर्धा इंच जो आहे तो आपल्याला इथे फोल्डिंगसाठी लागणार आहे. पावणे दोन इंचावरती मार्किंग करून झाल्यानंतर आपल्याला अर्ध्या इंचावरती इथे मार्किंग करायचं आहे, कारण तिथे आपलं स्पेस जे आहे ते मोकळं राहणार आहे. त्यानंतर पुढे चार इंचावरती मार्किंग करायचं, कारण आपले पंचकोन जे आपण रेडी करून घेतले आहेत ते चार इंचाचे रेडी झाले आहेत. साडेचार इंचाचे कट केले होते, दोन्ही साईडला पाव पाव इंच शिलाई मार्जिन गेलं म्हणजे चार इंच आपले रेडी झाले. त्यानंतर परत पुढे अर्धा इंच मार्जिन आणि चार इंच इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. अशीच जी प्रोसिजर आहे ती सेम रिपीट करायची. अर्धा इंच पुढे चार इंच, परत अर्धा इंच, परत पुढे चार इंच. इथे अशा पद्धतीने मी व्यवस्थित मार्किंग जी आहे ती करून घेतलेली आहे. इथे आपले संपूर्ण मार्किंग करून झालेलं आहे. त्याच्यानंतर आपण काय करायचं आहे, आपण जे पंचकोन तयार केले आहेत ते अशा पद्धतीने सरळ बाजूवरती सरळ बाजू ठेवायची आणि आपण त्याला सर्वात आधी पिन लावून घेऊया, म्हणजे आपल्याला अंदाज येईल की कुठे कमी जास्त होतंय का नाही ते. कुठे कमी जास्त झालं असेल तर ते आपण इथे ॲडजस्ट करू शकतो. त्यासाठी सर्वात आधी आपण जिथे आपण चार चार इंचावरती मार्किंग केलं आणि मध्ये अर्ध्या इंचाचं स्पेस ठेवलं होतं ते तशाच पद्धतीने स्पेस ठेवायचं आणि तिथे आपले जे पंचकोन आहेत ते जोडून घ्यायचे आहेत. असे उलटेच जोडून घ्यायचे आहेत. ते कशासाठी ते तुम्हाला मी आता सांगते. मी संपूर्ण काठाला पंचकोन जोडून रेडी करून घेतलेला आहे. आता तुम्ही पाहू शकता इथे दोन्ही साईडला पावणे दोन पावणे दोन इंच मार्जिन जे आहे ते शिल्लक राहत आहे, त्यामुळे आपला जो अंदाज आहे तो बरोबर आलेला आहे. त्यानंतर इथे आपल्याला बरोबर व्यवस्थित अर्धा इंच मार्जिन राहील अशा पद्धतीने ते सर्व पंचकोन जे आहेत ते काठाला जोडून घ्यायचे आहेत. इथे आपण सर्व पंचकोन जे आहेत ते पूर्ण काठाला जोडून घेतलेले आहेत. त्याच्यावरती आपल्याला आता अस्तर जोडायचं आहे. तर मी इथे अस्तर जोडून घेते. तर सर्वात आधी अस्तर जे आहे ते अशा पद्धतीने उलट्या साईडला ठेवायचं आणि काठाच्या उलट्या साईडहून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. म्हणजे जिथे आपण शिलाई दिली होती ती बरोबर यायला पाहिजे, त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने उलट्या साईडने आपल्याला शिलाई द्यायची आहे. इथे मी संपूर्ण अस्तर, पंचकोन आणि आपले काठ जे आहेत त्यांना शिलाई देऊन घेतलेली आहे. एक्स्ट्राचा काठ होता अस्तरचा तो कट करून घेतला. त्यानंतर अशा पद्धतीने अस्तर आणि पंचकोन जे आहेत ते पलटी करून घ्यायचे आणि आपल्या मेन काठांवरती आणि अस्तर जे आहे ते एकत्र करून व्यवस्थित दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता इथे व्हिडिओमध्ये मी कशा पद्धतीने इथे शिलाई देत आहे ते.
इथे मी संपूर्ण काठाला जी आहे ती दाबशिलाई देऊन घेतलेली आहे. त्यानंतर वरची बाजू जी ओपन आहे ती आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे. तर सर्वात आधी इथे मी पाऊण इंच फोल्ड करून घेतलेला आहे. जो मेन काठ आहे आपला तो फोल्ड करून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि त्याच्यावरती अशा पद्धतीने कडेला शिलाई देऊन घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला अस्तर पण तशाच पद्धतीने फोल्ड करून शिलाई देऊन घ्यायची आहे. तर त्यासाठी सर्वात आधी मी अस्तर जे आहे ते आपल्या काठाचप्रमाणे इस्त्री करून घेतलं फोल्ड करून आणि त्याच्यावरती आपण इथे शिलाई देऊन घ्यायची आहे, कारण इथे आपल्याला अस्तरला जे आहे ती शिलाई देताना खूप इझी पडतं. इथे मी अस्तर आणि काठ जे आहे ते वरच्या साईडला अशा पद्धतीने शिलाई देऊन घेतलेले आहेत. त्यानंतर कॉर्नरला जे आपण अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवलं होतं ते अशा पद्धतीने दोन्ही साईडला पाव पाव इंच फोल्ड करायचं, डबल फोल्ड करायचं आणि त्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला तोरण लटकवण्यासाठी इथे अशा पद्धतीने छोट्या छोट्या पट्ट्या रेडी करून घ्यायच्या आहेत. यांची रुंदी जी आहे मी दोन इंच घेतलेली आहे आणि ते आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून जे आहे कॉर्नरला, दोन्ही कॉर्नरला आणि मध्यभागी अशा पद्धतीने लावून घ्यायच्या आहे. इथे मी तीनही पट्ट्या ज्या आहेत त्या व्यवस्थित तोरण लटकवण्यासाठी लावून घेतलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर इथे मी बेल बनवून घेतल्या होत्या. इथे जी लटकन आहे ती दोन लटकन रेडी करून घेतले दोन्ही कलर मॅचिंगचे. त्याच्यामध्ये तीन जे आहेत ते व्हाईट मणी ॲड करून घेतले, त्यामध्ये गोल्डन मणी पण ॲड करून घेतलेले आहे, तुम्ही पाहू शकता. आणि ते अशा पद्धतीने आपण तोरणला लावून घ्यायचे आहेत.
ह्या बेल कशा बनवायच्या ते पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. तर मी ऑलरेडी इथे जे आहेत ते लटकन बनवून घेतले होते मरून आणि ग्रीन कलरचे, तर ते अशा पद्धतीने मी ग्रीन दोऱ्यामध्ये घालून घेतलेले आहे सुईच्या मदतीने आणि त्यामध्ये मोती आणि जे गोल्डन मणी आहेत ते ॲड करून घेतलेले आहे आणि ते आपण नंतर आपल्या ज्या पूर्ण तोरणाला आहेत ते लावून घ्यायचे आहे. दोन्ही कडेला आहे ते दोन दोन लावायचे आणि मध्ये जी स्पेस आहे अर्ध्या अर्ध्या इंचाची तिथे आपण एक एक लावून घ्यायचं आहे. इथे मी बेल लावून व्यवस्थित तोरण जे आहे ते संपूर्ण रेडी करून घेतलेलं आहे. हे तोरण मी दरवाजाला पण लावून दाखवेन की कशा पद्धतीने हे दिसत आहे ते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक देखील करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. Thank you.